कनवाड म्हैसाळ बंधारा पाण्याखाली, मिरज पूर्व भाग व कर्नाटककडे जाणारी वाहतूक बंद. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने कनवाड म्हैसाळ बंधारा पाण्याखाली गेला आहे. जून महिन्याच्या सुरुवातीला बंधारा पाण्याखाली गेल्याने नागरिकांनी या ठिकाणी पाणी पाहण्यासाठी गर्दी केली आहे. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून असलेली जलपर्णी कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने प्रवाहित झाली आहे.
जून महिन्याच्या सुरुवातीला कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने कनवाड म्हैसाळ बंधारा पाण्याखाली गेला. गेल्या अनेक दिवसापासून बंधाऱ्यावर पाणी अडवून ठेवल्याने मोठ्या प्रमाणात जलपर्णी या ठिकाणी पसरली होती. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊन पाणी बंधाऱ्यावरून वाहत असल्याने जलपर्णी प्रवाहित झाल्याने दूषित पाणी पुढे सरकत आहे. बंधारा पाण्याखाली गेल्याने या मार्गावरून होणारी वाहतूक पूर्णपणे बंद झाली असून मिरज पूर्व भाग व कर्नाटककडे जाणारी वाहतूक गणेशवाडी व मिरज मार्गे वळवण्यात आली आहे. एकंदरीत जून महिन्याच्या सुरुवातीलाच बंधारा पाण्याखाली गेल्याने कनवाड, कागवाड, म्हैसाळ येथील नागरिकांनी बंधारा पाहण्यासाठी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.